नमस्कार, AVP Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ठाकरे शिंदे आमने सामने, दोघातील टशन जैसे थे. आज अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमात तब्बल 3 वर्षांनी दोन्ही नेते एकत्र आले आणि पुन्हा एकदा शिवसेना विरुद्ध शिवसेना असे चित्र दिसले. नेमकं काय घडलं यावेळी जाणून घेऊया सविस्तर. आज अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ होता. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह सर्वच नेते उपस्थित होते. यावेळी उद्धव ठाकरे आले असता त्यांच्या आल्यानंतर जे घडले त्यावरून लक्षात येते की ठाकरे आणि शिंदे यांच्यातील टशन कायम आहे. ठाकरे येताच ते शिंदे असलेल्या बाजूला जात होते, तेव्हा एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे समोर येताच एकनाथ शिंदे यांनी डोळ्याचा चष्मा ठीक करत दुर्लक्ष केले, तर उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदेकडे बघितलेही नाही. या उलट नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदे शेजारील खुर्चीवर बसण्याचे म्हटले, परंतु उद्धव ठाकरे यांनी नकार दिला आणि एक खुर्ची सोडून उद्धव ठाकरे शिंदेपासून तिसऱ्या खुर्चीवर बसले. यावेळी अंबादास दानवे यांनी उद्धव ठाकरेंना आपल्या बाजूला बसण्याची विनंती केली, पण त्यांनी नकार दिला आणि बावनकुळे यांच्या बाजूलाच बसले. या सर्व राजकीय गोष्टीच्या वर्तुळात चर्चेचा विषय असला तरी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यातील टशन कायम असल्याचे जाणवते. आपणही नक्की सांगा आपल्याला काय वाटते. आजची राजकीय परिस्थिती पाहता ही टशन अशीच राहील की भविष्यात परिस्थिती बदलेल, काय वाटते ते नक्कीच कॉमेंट करून सांगा. धन्यवाद.